नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहे पारंपरिक अशा पद्धतीने बाजरीचं पीठ वापरून गुळाचे दशमे बनवलेले आहेत. तर ह्या पाच सहा दिवस एकदम साधी सोपी पद्धत आहे. तर पाच सहा दिवस टिकण्यासाठी काय करायचे आणि एकदम मऊ होण्यासाठी काय वापरलेलं आहे तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे बघू शकता किती एकदम मऊ लुसलुशीत झालेली आहे. लुसलुशीत बनतात आणि प्रवासामध्ये नेऊ शकतो आपण. चार पाच दिवस व्यवस्थित आरामशीर अशाला अशा टिकतात. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा आहे माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पारंपरिक पद्धतीने दशमी बनवायची, दुधातील दशमी बनवतोय. तर ही पाच पाच सहा दिवस जशाला तशी टिकते आणि खूप छान लागते टेस्ट त्याची. चला तर मग बनवायला घेऊया. गूळ घ्यायचा अर्धा कप, बारीक कापलेला गूळ घ्यायचा शक्यतो, आणि त्यामध्ये घ्यायचं एक कप दूध आणि आपल्याला गूळ यामध्ये असं छान विरला पाहिजे. दूध थंड घ्यायचं आहे, गरम जर दूध घेतलं तर दूध खाऊ शकतो, मुलं पण आवडीनं खातील. तर आता हा गूळ विरलेला आहे, ह्याला गाळून घ्यायचं आहे. थोडासा जो मोठा होता तो राहिला खाली, त्यामध्ये त्यामध्ये घालायचं आहे आता तूप घालायचे दोन चमचे, म्हणजे छान अशी मऊ होती आपली दशमी. आणि घालायचे हे बाजरीचं पीठ घालायचं आहे पाऊण कप. बाजरीचं पीठ तर गव्हाच्या पिठाच्या पण बनतात. आणि हे एक कप गव्हाचं पीठ हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर लागलं तर पीठ अजून घालायचं आहे. अजून घेतलं एक कप, बघूया किती लागतंय ते. आपल्याला घट्टसर मळायचं आहे, सॉरी अजून पीठ घालायचं आहे, थोडं थोडं पीठ घालायचं आहे. तुपामुळे छान मऊ होतात, खुसखुशीत एकदम अशा, आणि टिकतात पण. आणि तुम्हाला जर जास्त दहा बारा दिवसासाठी बनवायचे असतील तर फक्त पाणी आणि तेल वापरून करायचे, तूप नाही वापरायचे.
विसरले विसरले ते वेलची पूड घालायची आणि थोडंसं मीठ घालायचे. मिठामुळे छान चव लागते. हे मिक्स करून घ्यायचे. बाजरीमुळं छान चव लागते आणि टिकते पण बाजरीच्या पिठामुळे. आणि असे एकदम थंड झाल्यानंतर असे छान कडक बनते. टिकण्यासाठी कप पीठ शिल्लक राहिलेले, दीड कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप बाजरीचं पीठ म्हणजे पाऊण कप. तर ह्याला आता लगेच बनवायला घेणार आहोत आपण. ह्याला थोडंसं तेल लावून मऊ करून घ्यायचं आहे. हे असं मऊ करून घ्यायचं आहे आणि असा एक आपण चपाती करतो तेवढा एक पोर्शन काढून घ्यायचा आहे. लाटून घ्यायचं आहे. आता तेल लावलं आहे, पीठ नाही लावायचं आपल्याला. पहिले प्रवासामध्ये अशा दशम्या बनवून ने नेत असत. आपला पारंपरिक पदार्थ आहे महाराष्ट्रातला. माझ्या अशा छान छान पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी अन्नपूर्णा रेखा या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. अशी छान पातळ लाटून झालेली, जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही. आता भाजून घ्यायची. तवा ठेवला तापण्यासाठी. तवा तापलेला आहे, थोडंसं तूप टाकायचं आहे आणि ही दशमी टाकायची.
कमी लो फ्लेमवरती भाजून घ्यायची, म्हणजे छान आतपर्यंत व्यवस्थित भाजली जाते. तर अजून थोडंसं तूप लावून घ्यायचे. खमंग भाजलेली काढून घ्यायची आता. वा, बघू शकता मस्त झाले. अशाच बनवून घ्यायच्यात आपल्याला बाकीच्या पण. तयार आहेत आपले ह्या दशम्या, एकदम मऊ झालेले आहेत. आपण प्रवासात पण घेऊन जाऊ शकतो आणि ह्याला बाजरीचं पीठ वापरलं वापरले तरी पण एकदम मस्त झालेले आहेत. तर ह्या चार पाच दिवस आरामशीर टिकतील. तर एकदा नक्की बनवून पहा आणि तुम्हाला कशा वाटलं कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशा पद्धतीने एकदा बनवून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला.